नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना माझ्या आत्याची रेसिपी बघतोय. मला ना माझ्या आत्याची ही रेसिपी खूप आवडायची. मी तिला सारखं हट्ट करायची की ही रेसिपी करून दे म्हणून, आणि आज ना ती आपल्यामध्ये नाही आहे, तर मला तिची खूप आठवण येते आणि म्हणूनच मी तिची रेसिपी करते आणि तिनं मला दिलेली साडी मी नेसून हा व्हिडिओ करते. चला तर मग आपण आजची ही रेसिपी बघूयात. पण जर तुमच्याही आत्याची किंवा आजीची, आईची अशी छानशी आठवण असेल आणि तिची रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल ना, तर त्याचं नाव मला नक्की कमेंटमधून सांगा, म्हणजे मला पण कळेल की कोणकोणत्या रेसिपी आपल्याला एकमेकांना आवडतात. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा आता मी एक वाटी इतकं बेसन पिठाचा वापर करणार आहे. तर हे प्रमाण तुम्ही एखाद्या कपानं पण घेऊ शकता. तर त्यासाठी इथं बघा का मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी एक वाटी बेसन पीठ काढून घेते. ज्या वाटीनं बेसन पीठ घेतलं त्याच वाटीनं मी पाव वाटी रवा घेते. हा रवा बारीक जाड कसाही घ्या. ह्यामध्ये तीन ते चार पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच आल्याचे काप घातले, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या अशा पद्धतीनं मोडून घालूयात. त्यानंतर ना आता आपण मिरच्या घालून झाल्यानंतर बेसन पीठ वापरले म्हणून मी पाव चमचा इतकी हिंगपूड वापरते. चवीनुसार आता आपण ह्यामध्ये मीठ घालूयात. ज्या वाटीनं बेसन घेतलं त्याच वाटीनं मी एक वाटी इतकं ताक वापरते. ताक नसेल तर तुम्ही एक वाटी दही पण वापरू शकता. आता सुरुवातीला मी एक वाटी ताक वापरले. तर आता हे सगळं ताक घालून झाल्यानंतर झाकण लावून आता हे सगळं बारीक वाटून घ्यायचं, जेणेकरून आलं, लसूण आणि मिरची जे आपण घातले ते सगळं चांगलं असं एकजीव होईल, अगदी मस्तपैकी बारीक होईल. तर आता बघा हे सगळं बारीक वाटून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी अशी पेस्ट तयार झालेली. तर आता ना ह्याच्यामध्ये पुन्हा आणखीन एक वाटी ताक घालूयात. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं दही वापरत असाल तर एक वाटी दही आणि एक वाटी ताक वापरू शकता. तर आता बघा पुन्हा दुसरी वाटी ताक घालून हे बारीक करून घ्यायचं. सुरुवातीला जर दोन वाट्या ताक घातलं असतं तर ते आलं, लसूण, मिरची ना ते म्हणावं असं बारीक झालं नसतं, म्हणून पहिला सुरुवातीला एक वाटी ताक घातलं आणि नंतर मग पुन्हा एक वाटी ताक घालून हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता आता अगदी छानपैकी अशी पातळ अशी ह्याची पेस्ट किंवा हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. हे बॅटर आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर बाउलवरती मी अशा पद्धतीची एक चाळण ठेवली आणि चाळणीमध्ये चाळून आता आपण हे बे आपण जे बॅटर तयार केलं आहे ते गाळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं गाळून घेतल्यामुळं काय होतं, जर समजा काही आलं, लसूण किंवा मिरची यांची जर काही साल वगैरे राहिली असेल ना तर ती वरच्या बाजूला राहते, कारण जर ती रेसिपीमध्ये आली तर रेसिपी म्हणावी अशी नीट होत नाही. तर त्यामुळं मी अशा पद्धतीनं चाळणीनं हे सगळं चांगलं बघा गाळून घेतलेलं आहे. आता वरचा जो काही चोथा आहे तर तो बाजूला करून घ्यायचा आणि जे खाली आपल्याला एकसारखं बॅटर मिळालेलं आहे ते छान असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी छान असं एकसारखं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. आता ना ह्याला चांगला रंग यावा म्हणून ह्यामध्ये मी पाव चमचा इतकी हळदपूड घालते. हळदीमुळे आपल्या रेसिपीला चांगला असा रंग येतो. आता हे पुन्हा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
हे जे बॅटर केलं ना हे पातळच असतं. जर पातळ झालं ना तर आपली रेसिपी पण अगदी छान बनते. जर थोडंसं घट्टसर वगैरे झालं ना तर थोडे जाड बनते आणि मग म्हणावीशी खाताना छान लागत नाही. आता ह्यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटं हा साईडला ठेवायचा. तर रवा चांगला रेस्ट होतो. इथं बघा ते एक मी ताट घेतलेलं आहे आणि ताटाला खालच्या बाजूला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळं आपली रेसिपी अजिबात खाली चिकटत नाही. तोपर्यंत इथं दहा मिनिटं पण झाले होते. आता बघा बॅटर मगासपेक्षा मला थोडं घट्ट वाटतंय. फार घट्ट झालं असेल तर तुम्ही इथं पाव वाटी पाणी पण वापरू शकता, कारण जर जास्त घट्ट झाले ना तर मगाशी सांगितल्याप्रमाणे हे म्हणावी अशी छान अशी रेसिपी लागत नाही, थोडी जाडसर लागते. म्हणून मी म्हणते की थोडंसं पातळ जरी करून घेतलं तरी देखील काहीच हरकत नाही आहे. आता हे परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. आता ह्यातलं एक पळी बॅटर आपण तेल लावून घेतलेल्या ताटामध्ये अशा पद्धतीनं घालून घेणार आहोत आणि हे ताट सगळीकडे गोलाकार रीतीनं फिरवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, एक पळीच्या वरती जास्त बॅटर घालू नका, कारण जाडसर असं बॅटर सगळीकडे पसरलं गेलं ना तर मग जाड रेसिपी बनते. पातळ असेल ना तर ती खाताना खूप छान लागते. मी सगळीकडे बघा हे गोलाकार रीतीनं असं फिरवून घेतलेलं आहे. ताटामध्ये मी बॅटर घालायच्या अगोदरच गॅसवरती ना एका मोठ्या कढईमध्ये दोन ग्लास पाणी घातलं होतं. ह्याच्यामध्ये थोडंसं छोटं एक स्टँड ठेवलं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर जे ताट आपण तयार करून घेतले ते ताट बघा अशा पद्धतीनं स्टँडवरती ठेवून घ्यायचं. गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवून चार ते पाच मिनटं वाट बघायची. चार ते पाच मिनटामध्ये ना जे बेसन आपण ताटामध्ये घातले ते छान असं वाफलं जातं. आता बघा पाच मिनिटानंतर मी झाकण काढलंय. हातानं चेक करून घ्यायचं, बेसन अजिबात हाताला चिकटत नाहीये, म्हणजे अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे. तर हे जे ताट आहे ते आपण बाजूला काढून घ्यायचं आणि त्यानंतर एका दुसऱ्या ताटाला पण बघा मी तेल लावून घेतलं होतं आणि त्यामध्ये पण मी थोडंसं बॅटर घालून हे गोलाकार रीतीनं फिरवून घेतलं. आता दुसरं जे आपण पहिल्या वेळी ताट काढलं ते गार होईपर्यंत आपण दुसरं ताट तयार करतोय. आता हे देखील ताट आता आपण कढईमध्ये ठेवून गॅस मध्यम करून झाकण ठेवून चार ते पाच मिनटं वाट बघणार आहोत. तोपर्यंत पहिलं जे ताट आपण करून घेतलं होतं ते छान असं ग गार झालेलं आहे. तर आता आपण हे सुरीनं कट करून घेऊयात. तर आज आपण ना माझ्या आत्याच्या पद्धतीनं केलेली सुरळी वडीची रेसिपी बघतोय. ती ना खूप छान सुरळी वडी बनवायची आणि मला प्रचंड आवडायची. मी तिला सारखं हट्ट करायचं की सुरळी वडी बनव म्हणून, आणि ती नेहमी माझा हट्ट पूर्ण करायची. जेव्हा जेव्हा ती सुरळी वडी करायची ना तेव्हा ती माझ्यासाठी घेऊन यायची आणि खूप आठवण मला आज तिची येते. तर वरून बघा हे कट करून झाल्यानंतर ना ओल्या नारळाचा थोडासा मी खव घातला आणि आता ही सुरळी वडी आपण गुंडाळी करून घेणार आहोत. तर थोडंसं सुरीनं हे जे काट आहेत ना उचलून घ्यायचे आणि छान असा हा याचा रोल बनवून घ्यायचा. ती ना बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं अशी सुरळी वडी बनवायची. त्यातली तिची सगळ्यात फेवरेट पद्धत होती ती पूर्ण पीठ शिजवून घ्यायची आणि मग एखाद्या परातीला वगैरे किंवा पाटावरती लावून तिचे छान रोल बनवायचे. पण ती पद्धत मला काही केल्या जमतच नव्हती. मग तिनं मला शिकवण्यासाठी खास ही पद्धत शिकवली जी सोपी आहे आणि अगदी पटकन बनते. जेव्हा आपण हे रोल बनवतो तेव्हा ते रोल अगदी परफेक्ट बनतात, तुटत नाहीत.
ताटाला चिकटतही नाहीत आणि अगदी मस्त अशी छान अशी सुळीवडीचे रोल्स बनवून तयार होतात. चव अगदी तशीच असते, फक्त पद्धत तिनं करण्याची मला वेगळी शिकवली होती. तर ही पद्धत मला खूप आवडली आणि तुम्ही ह्या सुळीवडींना बघू शकता की ती अगदी छानपैकी चमक पण आलेली आहे. तर मस्तपैकी बघा मी हे सगळे रोल्स बनवून घेते. प्रत्येकाची सुळीवडी बनवण्याची पद्धत वेगळी असू शकते, पण मला तिनं जी शिकवलेली सगळ्यात सोपी पद्धत वाटते तर हीच वाटते आणि मला आज तुमच्यासोबत ती शेअर करावी वाटली, जेणेकरून तुम्हाला पण सुळ्या वड्या खूप आवडत असतील. मला प्रचंड आवडते, पण ती करताच येत नव्हती, म्हणून मग ही मी शिकून घेतली. सुळीवडी कोणाला आवडत नाही, प्रत्येकालाच ती सुळीवडी आवडते, पण वाटतं ना की खूप सगळा मेस होतो, भरपूर भांडी पडतात आणि पसाराही खूप होतो त्या पद्धतीमध्ये. त्यापेक्षा ही पद्धत सोपी आहे. पण एका ताटामध्ये बॅटर घातल्यामुळे ना बॅटर सगळं बॅटर एकावेळी शिजत नाही, पटापटा करण्याची थोडीशी प्रोसेस कमी होते. आपण अगदी आपल्या पद्धतीमध्ये शांतपणे ही रेसिपी करू शकतो. साध्या सोप्या पद्धतीने जर आपण एखादी रेसिपी करायला जाऊ ना तर ती परफेक्टच बनते. तर सगळे रोल्स करून तयार झाले, तर सुळ्या वड्या बनल्या होत्या. आता एका बघा फोडणी पात्रामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी एक चमचा मोहरी घातले. मोहरी छान फुलले गेले, त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. गरमागरम ही खमंग फोडणी आपण तयार करून घेतलेली आहे सुळी वडीवरती घालून घ्यायची. अगदी खमंग अशी सुळी वडी लागते, अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मला खात्री आहे आत्याच्या पद्धतीनं केलेली ही सुळी वडीची रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आता वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडासा ओल्या नारळाचा खव घातला आणि अशा मस्तपैकी परफेक्ट अशा सुळीच्या वड्या तयार आहेत. खरं खरं मी आज आत्याला खूप म्हणजे खूप मिस करते. जर ती असती ना तर तिला पण वाटलं असतं की मी किती छान अशा सुळी वड्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला पण जर माझी ही आत्याच्या पद्धतीने केलेली सुळी वड्याची परफेक्ट रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमची पण तुमच्या आईसोबत, आजीसोबत किंवा आत्यासोबत जर अशी कोणती छान आठवण असेल आणि तिची रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर त्या रेसिपीचं नाव पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.